नमस्कार मंडळी, संडे स्पेशल काहीतरी स्पेशल असं घरी पाहिजेलच. तर आज मी तुमच्यासाठी अवघ्या अर्धा तासात तयार होणारी pavbhajiची रेसिपी घेऊन आली आहे. खूप सोपी आणि झटपट रेसिपी आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता मस्त या जबरदस्त झटपट रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर pavbhajiसाठी इथे तुम्ही कोणत्याही भाज्या यूज करू शकता, फक्त वांग सोडून. तर इथे मी एका मी कुकरमध्ये अर्धी वाटी वाटाणा, फ्रेश वाटाणा ताजा घ्यायचा आहे. दोन मोठे बटाटे काप करून घेतलेले आहेत, अर्धी वाटी गाजर, अर्धी वाटी शिमला मिरची. तर मंडळी, pavbhajiमध्ये शिमला मिरची अजिबात स्किप करायची नाही. सोबतच अर्धा इथं बीट घातलेला आहे. एक वाटी फ्लावर आणि एक वाटी कोबी घालायचा आहे. सोबतच अर्धी वाटी इथे मी फरसबी म्हणजे बीन्स घातलेले आहेत, एक वाटी कोबी. आता ज्या वाटीने आपण भाज्या घेतल्या आहेत त्या वाटी एक वाटी भरून आपल्याला फक्त पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. सोबतच चवीनुसार मीठ. कुकरला झाकण लावून तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तीन ते चार शिट्ट्यानंतर मंडळी तुम्ही बघू शकता मस्त गिरगिरीत भाज्या शिजलेल्या आहेत. आता आपण ह्या भाज्या कुकरमध्येच गरम गरम मॅश करून घ्यायच्या आहेत, अशा रीतीने पळीच्या साहाय्याने किंवा मॅशरच्या साहाय्याने भाज्या मॅश करून बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता आपण pavbhaji करायला घेऊया. pavbhaji करण्याकरिता इथे मी मोठी कढई घेतलेली आहे. त्यामध्ये इथे मी दोन मोठे चमचे तूप घालणार आहे. तुम्ही तुपाऐवजी बटरसुद्धा घेऊ शकता. मी नेहमी तूपच घालते म्हणून मी तूप घातलेलं आहे. सोबतच दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि एक मोठा चमचा भरून आलं लसूणची पेस्ट. आलं लसूणची पेस्ट छानपैकी तेलात भाजून घ्यायची अवघ्या दोन ते तीन मिनटं. मस्त असा कच्चा वास गेला की आपण त्यामध्ये दोन मोठे कांदे बारीक चिरून घालायचे आहे किंवा पेस्ट करून घाला, काही हरकत नाही, पण अशा रीतीने एकदम पूर्णपणे बारीक चिरून घालायचं आहे. आता कांदासुद्धा अगदी लालसर होईपर्यंत म्हणजेच तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजण्याकरिता थोडासा वेळ लागेल पण लगेच भाजून होतो. तर इथे मी कांदा लवकर भाजावा त्यासाठी किंचित असं मीठ घातलेलं आहे, कारण आपण भाज्या शिजवताना ऑलरेडी मीठ घातलेलं आहे, म्हणून फक्त कांदा शिजण्यापुरता आपण ह्यामध्ये मीठ घालायचं आहे. छान असं दोन ते तीन मिनिटांनंतर कांदा भाजून झाला, छान असं तेल सुटलं की आपण ह्यामध्ये एक मोठा चमचा लाल तिखट, एक चमचा धने पावडर आणि दोन मोठे चमचे आपण इथे pavbhaji मसाला घालायचा आहे. सोबत किंचित असा आपण चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाल्यानं खूप छान अशी मस्त चटपटीत टेस्ट येते. तर सो मंडळी, चाट मसाला घालायला अजिबात विसरू नका. आता हे मसाले अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. मसाल्याला तेल सुटलं की आपण इथे दोन मोठे टोमॅटो बारीक चिरून घालायचे आहे किंवा तुम्ही प्युरी करून सुद्धा घालू शकता, काही हरकत नाही. प्युरे केली तर ते भाजण्याकरिता खूप जास्त वेळ लागतो, म्हणून शक्यतो कट करूनच घाला.
आता हे सर्व मसाले, कांदा, टोमॅटो छान असं भाजून घ्यायचं आहे. भाजण्याकरिता इथे मी झाकण ठेवून चार ते पाच मिनटं आपण हे भाजू द्यायचं आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता पूर्णपणे पाणी आटलेलं आहे आणि त्याला छान असं तेलही सुटलेलं आहे. तर मंडळी जेव्हा भाज्या शिजल्या त्या टायमाला मी बीट घातलं होतं शिजवताना, ते बीट मी काढून घेतलं होतं. आता आपण त्या बीटची प्युरी करून ह्यामध्ये घालून घेतलेली आहे. ह्याने काय होईल, आपल्या भाजीला सुंदर असा सुरेख रंग येईल, छान असा मस्तच अगदी नॅचरल रंग येईल. आता ते सुद्धा मिक्स करून झाल्यानंतर आपण ज्या मॅश केलेल्या भाज्या होत्या त्या ह्यामध्ये घालून घ्यायच्या आहे. सो मंडळी तुम्ही बघू शकता तितक्या पाण्यात मस्त असं रसरशीत हव्यात त्या थिकनेसमध्ये भाजी आपल्याला झालेली आहे. जर तुम्हाला जास्त सैलसर हवी असेल तर तुम्ही पाणी अजून गरम पाणी घालू शकता, काही हरकत नाही, पण हा थिकनेस pavbhajiचा बरोबरच आहे. सो मंडळी ज्या वाटीने तुम्ही भाजी घ्याल त्याच वाटीने तुम्ही पाणी घाला. अवघ्या अर्ध्या तासात तयार आहे मंडळी आपली मस्त अशी चमचमीत pavbhaji. हा संडे स्पेशल झालाच पाहिजे मंडळी. तर आहे की नाही झटपट आणि सोपी रेसिपी. तर मंडळी तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी सिंपल आहे पण टेस्टी आहे, नक्कीच ट्राय करा. Happy Sunday.